नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपल्या चॅनलवर आपण पुन्हा एकदा gurupushyamrut yoga या विषयावर माहिती बघणार आहोत. गुरुवारविषयी त्याचप्रमाणे gurupushyamrut yoga याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आता गुरुवार म्हटलं तर आपल्या सर्व स्वामी भक्तांचा हा आवडता दिवस आहे. गुरुवारी आपण श्री स्वामी समर्थ दत्त माऊली यांचे विशेष उपाय सेवा करत असतो. त्याचप्रमाणे गुरुवारी जर का पुष्य नक्षत्र आलं तर या दिवशी गुरुपुष्यामृत योग तयार होतो आणि असाच हा वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे जो 21 नोव्हेंबर गुरुवार या दिवशी आला आहे. तर आपल्याला या दिवसाची ही संधी अजिबात सोडायची नाही आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की या दिवशी आपण कोणते उपाय, कोणत्या सेवा करायच्या आहे की जेणेकरून यामुळे आपल्या कुटुंबाची ही प्रगती होणार आहे, आपल्या कुटुंबात सुख, समृद्धी, ऐश्वर्य, लक्ष्मी नांदणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. ह्या नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा मानलं जातं असं म्हणतात. या दिवशी हाती घेतलेलं काम हे पूर्णत्वात जातं. म्हणजेच या दिवशी तुम्ही जे पण काम करायला घ्याल ते तुमचं 100% पूर्ण होतं. त्याचप्रमाणे या नक्षत्रावर नवीन सोने खरेदी केले जाते, नवीन वाहनांची खरेदी केली जाते. या दिवशी सोने खरेदी करण्याला देखील अत्यंत महत्त्व आहे. आता तुमची जर का आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर तुम्ही सोने नक्कीच खरेदी करू शकतात. सोने खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही चांदीची वस्तू खरेदी करू शकतात. मग तुम्ही हवं असेल तर चांदीचा गणपती महालक्ष्मीचा सिक्का खरेदी करू शकतात, निरंजन खरेदी करू शकतात, एखाद्या घरात लहान मुलांना पैंजण खरेदी करू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी जर का आपण सोने खरेदी केलं तर ते कधीच मोडण्याची वेळ येत नाही आणि सोने खरेदी केल्यामुळे आपल्या घराची आर्थिक भरभराटी होते असं देखील म्हटलं जातं. आता ज्यांना ह्या वस्तू खरेदी करणं शक्य नाही त्यांनी अशा कोणत्या वस्तू आहेत की त्या त्या खरेदी करू शकतात आणि त्यामुळे त्यांची आर्थिक भरभराटी होऊ शकते. म्हणजेच बघा, आपल्याला या दिवशी ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू आहेत या वस्तूंची खरेदी करायची आहे. आता ह्या वस्तूंमध्ये सर्वात पहिली आणि महत्त्वाची वस्तू म्हणजे श्रीयंत्र. तुमच्याकडे जर का श्रीयंत्र नसेल तर तुम्ही या गुरुपुष्यामृत योगावर श्रीयंत्राची खरेदी करून त्याची स्थापना तुमच्या देवघरामध्ये अवश्य करायची आहे. आता आपल्या सर्वांना माहिती असेलच, श्रीयंत्राचे अनेक फायदे आहेत. ज्यांची आर्थिक परिस्थिती सुधारत नाही, ज्यांना पैशाच्या समस्या असतील अशांनी आवर्जून श्रीयंत्राची खरेदी करून त्याची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरात करायची आहे. पहा, वर्षातील हा शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे आणि ह्या नक्षत्रावर जर का आपण काही अशा वस्तूंची खरेदी केली तर यामुळे आपल्या घराची ही भरभराटीच होणार आहे, येणाऱ्या वर्षात देखील भरभराटी होणार आहे आणि पुढच्या वर्षात देखील आपल्या घराची भरभराट होणार आहे.
ज्यांना श्रीयंत्र देखील खरेदी करणं शक्य नसेल त्यांनी लक्ष्मीकारक लक्ष्मीच्या कवड्या खरेदी करायच्या आहे. मग यामध्ये तुम्ही पिवळ्या असू द्या किंवा पांढऱ्या कवड्या असू द्या, तुम्ही खरेदी करायच्या आहे. तुम्ही 5, 7 विषम संख्येमध्ये लक्ष्मीच्या कवड्या खरेदी करून आणायच्या आहे आणि त्याची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरात करायची आहे. प्रत्येक गुरुपुष्यामृत योगावर, त्याचप्रमाणे पौर्णिमेला, प्रत्येक विशिष्ट दिवशी, प्रत्येक गुरुवारी तुम्ही ह्या कवड्यांची तुमच्या देवघरामध्ये विशिष्ट पद्धतीने पूजा करू शकता. आता कवड्यांची स्थापना कशी करायची पहा. आता ज्या ह्या वस्तू आपण खरेदी करणार आहोत या वस्तू आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आणि गुरुपुष्यामृत योगाचा जो मुहूर्त आहे या मुहूर्तामध्येच खरेदी करायचा आहे. तर मुहूर्त हा सकाळी चालू होत असून सूर्योदयापासून ते हा मुहूर्त दुपारी 3:36 असणार आहे. या वेळेमध्ये तुम्हाला ह्या वस्तू खरेदी करून आणायच्या आहे आणि त्याची स्थापना देखील तुम्हाला या मुहूर्तामध्येच करायची आहे. स्थापना कशी करायची तर पहा, तुम्ही कवड्या आणल्यानंतर त्या तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. म्हणजेच तुम्हाला गंगाजलाने पाण्याने त्यांना अभिषेक घालून घ्यायच्या, कवड्या स्वच्छ पुसून घ्यायच्या. एका प्लेटमध्ये डिशीमध्ये थोडेसे तांदूळ घेऊन यामध्ये या कवड्या ठेवायच्या आहे आणि ह्या कवड्या तुम्हाला तुमच्या देवघरात ठेवायच्या आहे. जर का तुम्ही माता लक्ष्मीची वेगळी पूजा मांडली असेल तर त्या माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर तुम्हाला कवड्या ठेवायच्या आहे. कवड्यांना तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं, धूप दीप तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. शक्य झाल्यास एक वेळा कनकधारा स्तोत्र म्हणायचं, एक वेळा लक्ष्मी अष्टक तुम्हाला म्हणायचं आहे. तुम्हाला 108 वेळा म्हणजेच एक माळ कोणत्याही महालक्ष्मीच्या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. आता आपण ज्या कवड्या घरात आणणार आहोत त्या घरात तुम्ही आणल्या आणि त्याची जर का तुम्ही उद्या पूजा केली तर लगेच आपल्या घराची भरभराट होणार आहे का? तर नाही. ह्या कवड्या आपण घरी आणल्यानंतर आपल्याला त्यांची स्थापना करायची असते, त्यावर काही सेवा करायच्या असतात, सेवा करून त्या सिद्ध करायच्या असतात आणि एकदा सिद्ध झाल्यानंतर त्याचे हळूहळू परिणाम आपल्याला आपल्या घरात दिसायला चालू होतात. तर आपल्याला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा करायची आहे. कुंकुमार्चन सेवा करत असताना तुम्ही एक वेळा श्री सुक्तम म्हणू शकतात किंवा 16 वेळा श्री सुक्तम पठण करू शकतात. त्यानंतर तुम्हाला बघा, कवड्यांची स्थापना केल्यावर तुम्हाला एक वेळा कनकधारा स्तोत्र, एक वेळा लक्ष्मी अष्टक किंवा 11 वेळा लक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. 16 वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा, 16 वेळा कुबेर मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर तुम्हाला या सर्व काही लक्ष्मीच्या सेवा करायच्या आहेत. त्यानंतर एक वेळा विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण करा, एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर या सर्व सेवा तुम्हाला या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी करायच्या आहे. या दिवशी तुम्ही ज्या पण काही सेवा कराल या सेवेचं फळ तुम्हाला 100 पटीने अधिक हे मिळत असतं. त्यामुळे या दिवशी आपण होईल तितकी सेवाही करायची आहे. आता ह्या कवड्या सिद्ध करून आपण सेवा केली तर आपल्या घरात लगेच याचा परिणाम दिसून येणार आहे का? तर नाही. बघा, कष्ट हे प्रत्येकाला करावे लागतातच, कष्टाशिवाय पर्याय नाही. परंतु आपल्या कष्टाला नशिबाची जोड साथ मिळावी यासाठी या आपण आध्यात्मिक सेवा करत असतो.
आता ह्या कवड्या एकदा सिद्ध केल्यानंतर तुम्हाला शुक्रवारी, गुरुवारी, पौर्णिमेला, अमावस्येला तुम्हाला या कवड्यांवर ह्या लक्ष्मीकारक सेवा करायच्या आहेत. जशा जशा तुम्ही सेवा करत जाताल तशा तशा ह्या कवड्या सिद्ध होईल आणि हळूहळू याचे परिणाम, रिझल्ट तुम्हाला हे चांगले तुमच्या घरात दिसायला चालू होतील. याचबरोबर तुम्ही तुमच्या घरात लागणाऱ्या नवीन वस्तूंची खरेदी करू शकतात. नवीन भांडी, नवीन वस्तू, नवीन कपडे. त्याचप्रमाणे बघा, आता दत्त जयंती जवळ येत आहे. आपल्याला स्वामींच्या 21 दिवसांच्या 11 दिवसांच्या प्रभावी सेवा करायच्या आहे. आता ह्या सेवेसाठी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जर का काही वस्तू लागत असतील, ग्रंथ लागत असतील, कमलगट्ट्याची माळ असू द्या, मंत्रजप करण्यासाठी माळ असू द्या किंवा श्रीयंत्र असू द्या किंवा स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ असू द्या, गुरुचरित्र पारायण करण्यासाठी गुरुचरित्राचा ग्रंथ असू द्या, अशा ज्या पण काही तुम्हाला देवांच्या वस्तू लागत असतील त्या वस्तूंची देखील तुम्ही या दिवशी अवश्य खरेदी करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.